नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड तालुक्यात आलोंडे शाखा कार्यालय स्थापन करण्यास व वीज समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्यास खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांची मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. palghar Lok Sabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केले असून त्यामध्ये विक्रमगड उपविभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या विक्रमगड शाखा कार्यालयाचे विभाजन करून नवीन आलोंडे शाखा कार्यालय स्थापन करून त्यास मान्यता देण्याची मागणी करण्यात आली आहे. या भागात एकूण 37,526 ग्राहक असून सध्या फक्त 16 कर्मचाऱ्यांद्वारे 571 चौरस किलोमीटर क्षेत्रात सेवा दिली जाते. त्यामुळे सेवा देताना अनेक अडचणी येत असून पावसाळ्यात याचा फटका अधिक जाणवतो. नवीन आलोंडे शाखा कार्यालय स्थापन झाल्यास सेवा कार्यक्षमता वाढेल, ग्राहकांशी थेट संपर्क होईल व महसुलात वाढ होईल. प्रस्तावित विभागणी पुढीलप्रमाणे आहे. विक्रमगड शाखा 7590 ग्राहक, 144 रोहित्र. आलोंडे शाखा 7505 ग्राहक, 138 रोहित्र. याशिवाय विक्रमगड तालुक्यातील आदिवासी बहुल भागांतील गंभीर वीज समस्यांचे निवारण करण्यासाठी तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी देखील माननीय खासदार यांनी केली आहे. सध्या संपूर्ण तालुका एका उपकेंद्रावर अवलंबून असून अनेक वेळा जंगल, डोंगराळ भागांतून जाणाऱ्या 33 केव्ही लाईनमुळे वीज खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. खासदार डॉक्टर सवरा यांनी पुढील उपाययोजना सुचवल्या आहेत. एक, आलोंडे शाखा कार्यालय तत्काळ सुरू करणे व कर्मचाऱ्यांची नियुक्ती. 2, पाचमाड, उपराळे, बांधण, माण या पट्ट्यात नवीन 33/22 केव्ही उपकेंद्र. 3, मनोर येथे अत्युच्चदाब उपकेंद्र उभारणे व भोपोलीसह ग्रामीण ग्राहकांसाठी स्वतंत्र फीडर. 4, विक्रमगड शहरासाठी स्वतंत्र गावठाण फीडर. 5, जामसर, तालुका जव्हार येथील 132 केव्ही उपकेंद्र कार्यान्वित करणे. या मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी झाल्यास विक्रमगड तालुक्यातील आदिवासी व ग्रामीण जनतेला मोठा दिलासा मिळेल. शिक्षण, आरोग्य व शेतीच्या सुविधा अधिक सक्षम होतील. वार्ताहर indianews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.